सध्या महाराष्ट्रामध्ये खूप चर्चेचा विषय म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे यांच्याबद्दलच्या ज्या बातम्या होत्या गेल्या चार ते पाच दिवसापासून की माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाईल, त्यांच्या ठिकाणी दुसऱ्याची वर्णी लागेल. पण आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी त्यांची भेट झाली आणि भेटीदरम्यान जी चर्चा झाली, चर्चा झाल्यानंतर माणिकराव कोकाटे बाहेर पडले. त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरती एक गोष्ट मात्र सुस्पष्ट दिसत होती. एक तर त्यांना सांगितलं गेलं असावं की मीडिया समोर जाऊ नका, नाही तर त्यांना सांगितलं गेलं असावं की चार आठ दहा दिवसामध्ये जे काय आहे ते राजीनामा द्यावा. यामध्ये सगळ्यात महत्वाचं हे आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे स्टेटमेंट केलेलं होतं की त्यामध्ये असं त्यांनी म्हटलं होतं की मी तीन चुका माफ करेल, चौथी माफ करणार नाही. पण माणिकराव कोकाटे यांनी ऑलरेडी चार चुका ओलांडलेल्या आहेत. मग आता त्यांना ते माफ करतील का राजीनामा घेतील हे बघणं मात्र खूप महत्वाचं आणि औचित्याचं ठरणार आहे. तर आज कोणत्याही प्रकारे माणिकराव कोकाटे यांनी माध्यमासमोर कोणताही संवाद केलेला नाही, आपण पाहू शकता. आता सध्या हेच बघणं औचित्याचं ठरणार आहे. येणाऱ्या काळामध्ये खरोखर राजीनामा घेतला जाईल का, जसं उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योगेश कदम यांना वरदास दिला की मी तुझ्या पाठीशी आहे, तसं पुन्हा अजित पवार कृषी मंत्री कोकाटे यांना म्हणतात का, हे येणाऱ्या काळामध्येच कळणार आहे. यावरती आपलं काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.